ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक पाच. बस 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 पाच.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक पाच.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, जालन्यामध्ये धनगर समाजाचा एक लाखापेक्षा जास्त मोठा मोर्चा झाला आणि धनगर समाजाची या मोर्चाद्वारे मागणी होती की महाराष्ट्र आणि इतर काही राज्यामध्ये धनगर ही जात धनगड अशी स्पेलिंग मिस्टेक झाली आहे, त्यामुळे धनगर समाजाला एस टीमध्ये समावेश करावा अशा प्रकारची मागणी या मोर्चाच्या माध्यमातून झाली. प्रश्न क्रमांक दोन, हैदराबाद गॅजेटप्रमाणे कर्नाटक राज्यामध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये हा समाज गॅजेटप्रमाणे एस टी प्रवर्गा एस टी प्रवर्गात समावेश करावा अशी बंजारा समाजाची मागणी होती. दोन्ही मोर्चे अभूतपूर्व झाले, राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आले. या संदर्भात अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, याच्यामध्ये एक समिती नेमून या दोन्ही समाजाच्या न्याय मागण्यांना सरकारनं न्याय द्यावा.
बोला.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जे काही प्रश्न उपस्थित केले त्यानुसार सामाजिक न्याय विभागाच्या दोन हजार दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयावर अन्वये हैदराबाद गॅजेटमधील नोंदी तपासून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. यांनी जो धनगर समाजाचा जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षण मिळण्याबाबतची मागणी यापूर्वी असून यापूर्वीची असून हा विषय आदिवासी विभागाकडून हाताळण्यात आलेला आहे. सद्य परिस्थितीत धनगर समाजाकरिता इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे विविध कल्याणकारी योजना आदिवासी विभाग विभागाच्या धर्तीवर राबवण्यात येत आहेत. आता या धनगर समाजाच्या या आरक्षणासंदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा आहे यासाठी Shri Sudhakar Shinde R I S यांच्या अध्यक्षतेखाली वीस अकरा दोन हजार तेवीसमध्ये शिष्टमंडळ या संदर्भात स्थापन करण्यात आलेलं आहे आणि आवश्यक ती कारवाई इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे करण्यात येत आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षण देणे आरक्षणाची मागणी करणारे गोर सेनेचे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवेदन शासनास प्राप्त झालं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये एक बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय मंत्री महोदय संजय राठोड व इतर त्यांचे सर्व सहकारी, समाजाचे इतर घटक यांच्या यांच्यासोबत एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये याचा अभ्यास करून अहवाल सादर करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून तीन महिन्यात समितीने आपला अहवाल शासनास सादर करावा या व याबाबत कारवाई आदिवासी विभागाने करावी असे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. त्यानुसार कारवाई करण्यात.